सांतइस्तेव-तिसवाडी फेरी धक्क्यावर शनिवारी रात्री उशिरा साखळी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्याची कार रस्त्याचा अंदाज न आल्यानं थेट फेरी धक्क्यावरून नदीत गेली. यावेळी दोघांपैकी एका तरुणीनं गाडीतून बाहेर पडत आपला जीव वाचवला तर गाडीचा चालक बेपत्ता आहे. दरम्यान जुने गोवे अग्निशमन दल व पोलीस या दुर्घटनेसंदर्भात चौकशी करत आहेत. एका किरकोळ अपघातात अडकल्यानंतर या दोघांचा एका कार चालकानं पाठलाग केल्यानं त्यांची कार नदीत गेल्याचं बोललं जात आहे.
मैडम, जो इंसिडेंट हुआ ना उसके बारे में थोड़ा ब्रीफ, क्या हुआ था एग्जैक्ट? हाँ मैडम, जो हुआ था कल थोड़ा बता सकते हैं क्या हुआ था? हाँ एग्जैक्ट क्या हुआ था?
मैडम, क्या हुआ था?
लेकिन थोड़ा डिटेल में बताओ कि, थोड़ा डिटेल में बताओ कि क्या हुआ था मैडम. ऐसा सुना है कि आपके पीछे कोई लगा था करके.
रातचे अरावंड 1:15, 1:30 ती मिस्ता येयल्या चेडूं आनी तो तेजो ते सांगताले बॉयफ्रेंड तो येयल्या आनी थिंगा तेंच्या फाटीं कोण दोग जाण लागले अशें म्हणून सांगलां तेणें. आनी ती फास्ट येयल्या तिन्या मार्शलांच्यान खंयच्यान येयल्या फास्ट आनी मागीर तांकां हिंगा येयले आनी तांकां दिसलें रोड म्हणून, कित्याक तांकां त्या सायडीक रोड दिसतालो पूण तांकां रोड कसो दिसलो आनी तांकां दिसलें उदक कमी आहा. तेणी गाडी काडली भितर आनी तेणें मागीर देर ओपन करून उडी मारली चेडवान, तेणेंय मारली आनी ते चेडो तेज्या फाटे फाटे आसलो दिसता आनी ते स्विमींग जाणा म्हूण सांगलें चेडवान. आनी स्विमींग जाणा आनी ते मागीर थिंगा सायडीक सरलें आनी झाडांक धरून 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 येयलें फाटल्यान. मागीर सडनली तो चेडो ल्हान जालो अशें म्हूण सांगलें चेडवान.
तुमी येयलेले स्पॉटार जेन्ना पळय जालो इन्सिडंट म्हणजे
आमी येवंक ना, आमी भिले हिंगा रातचे कावूक न्हू, कोणी हिंगा कितें इन्सिडंट जाता, कोणी खंयच्या टायमार येवन. आमी कितें केलें, आमी म्हणलें पुलिसीक फोन मारया, ते थिंगा येयल्ले घरा कडेन.
तुमगेर थंय घरा येयले?
हय, घरा कडेन येयल्ले सांगपाक. आमी घरा सावन थिंगा मागीर पुलिसींक फोन मारलो, मागीर पुलिसीन काडलो कंट्रोल रुमान आनी ते पुलीस मागीर थिंगा धांवजे येयले. धांवजेच्यान तेंच्यांनी फोन मारलो, आमी येयले. मागीर आमी येयले चेडवाक घेवन. तेजे पयले एक रावंड मारलेलो आमी हिंगा येवन चेडवाक घेवन.
चेडवा ती कपल्स खंयची कितें कळला?
पूण आमकां ते चेडवान सांगलें ते गुजराताचे, ते ते पटेल म्हणून, आनी तेजो तो कोण आहा ते बारबर आहलो तोय गुजराताचोच.
आनी गाडी जी आहली?
आनी ते चेडूं सांकडे कितें शिकता, ते म्हणजे मॅनेजमेंट कितें कोर्स करता अशें म्हणून सांगलें तेणें चेडवान.
आनी गाडी खंयची आहली?
गाडी तेणें भाड्याची हाडलेली खंय.
भाड्याची हाडलेली.
स्विफ्ट हय.
स्विफ्ट. हो रस्तो कितें म्हणून आतां लोनली रस्तो गांवचो?
हो आतां आमचो भितरलो रस्तो न्हू, टोल्टो तोय तयार येता पळय तो रस्तो.
म्हणजे आसता रातच्या टायमार कोण ह्या रस्त्याचेर?
कोणूच आसना हिंगा, काडूंक न्हू रे. आनी रातच्या टायमार असलें ब्लॅक घालून येयला आनी रडटा आनी सांगता हेल्प हेल्प, आपणाक कोण बुडलो म्हणून. कोण येतलो, आमी भिले न्हू रे, सांगूंक जाता कोण मागीर एटॅक बी करूंक जाता. अरावंड 1 1:45 2.
म्हणजे म्हणजे त्या टायमार फेरी आसना?
हय, ना ना, जागे नासले. फोन येयलो, फोन येयलो अशें म्हणून कोण चेडूं येयला भावागेर आनी मागीर आमी तेका घेवन येयले.
फोन येयलो?
ही भुरगीं आसलीं पळय ती मेल आनी फिमेल ही आमच्या मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट पळय आहा सांखळे, थिंगा हें करपाची, त्या हितून शिंकपाची. पूण ती रातची आतां देडाक सुमार ती भायर वयपाची खंय अंजुना. हें आतां वजन आहा तें फिमेल पळय आतां सेफ जाल्या फिमेल तेज्या हेच्या प्रमाणे तर ती वयपाची आसली खंय अंजुना. पूण येता आसतना आफ्टर क्रॉसींग आमचो आमोणीचो ब्रीज, तांकां खंय मातशें गाडये कडेन गाडी खंय ही व्हेकल आहा पळय ताका खंय हें लागलें, म्हणजे टच जाली खंयचे.
दुसरी गाडी.
हय, दुसरी गाडी टच जाल्या पळय ते उपरांत ते पळय कोण दुसऱ्या व्हेकलान पळय आसले, ते व्हेकल आसले पळय ताका थ्रेटन करूंक लागले सर. आनी टायमूय लेट जाल्लो आनी त्या प्रमाणे ते ह्यो कन्फ्यूज कशें जावन ह्यो आपणाचे सेफ्टीक लागून तेणी स्टार्ट मारून ते खंयच्यान येयले, ह्या सायडीन पावले. हें आतां सांतिस्तेवां एक आयलंड, हिंगा आमकां मेन रोड बा कांय ना आनी ज्या जाग्याचेर येयला पळय तेजेर क्रॉस करूंक जाय, फेरीबोट लागता. सो हिंगा येवन ते खंय आतां एक म्हणटा ताका फॉलोय केलें, दुसरें म्हणटा ना केलें, तें ना. पूण हिंगा येवन ती गाडी ते डायरेक्ट तेणी हितून घेतली, उदकान पडली, उदकान गेली. आतां ते चेडवाच्या सेच्या प्रमाणे की ते सांगता की आपूण दार उक्तें केलें आनी आपूण भायर सरली म्हणून, आनी तेज्या बरोबर तेज्या कंपेनियन पळय आसलो तोय भायर सरलो आनी आपणाक हात दिवन तेणें वयर काडलें म्हणून. ही तेजी स्टोरी. सो आनी तेज्या उपरांत तें वयर येतच तो कितें परतून हाडपाक कितें गाडयेन हाडपाक कितें गेलो ओ ना गेलो, त्या प्रमाणे लो टायड आसलो पळय त्या हिसपान तो म्हाका दिसता आतां सेफ आहा ओ अनसेफ आहा पळय तें नको, तेजी कांय बॉडी मेळोंक ना आनी तेजें कांय हें ना, सद्या लागून कांय हें ना खंय आहा पळय तो. आनी आतां व्हेकल काडली, just half an hour back vehicle काडली हितूंतली, व्हेकलान तर एमटी आसली आनी तेजे पर्सनल बिलॉंगींग आसलें पळय तें मेवलां आनी तें पुलिसीच्या, ओल्ड गोवा पुलिसीच्या ताब्यान आहा.
हो सगळो इन्सिडंट कितल्यांक राती घडलेलो?
राती between 1:30 and 2 o'clock, 2:30, between 1:30 and 2:30 हेचे टायमींग सांगतात.